मित्रांनो, एखाद्या मुलीचा विवाह झाला, ती सात महिन्यांची गर्भवती आहे, घरात नवीन जीव येण्याची तयारी सुरू आहे आणि त्या घरातच तिच्या जन्मदात्या बापाच्या हातून तिचा आणि तिच्या पोटातील बाळाचा जीव जातो. ही फक्त क्राईमची बातमी नाही, तर आपल्यापैकी प्रत्येकाला प्रश्न विचारणारा आरसा आहे. आपल्याकडे अजूनही प्रेम, जात आणि सन्मान याचं समीकरण इतकं विषारी आहे का की आपल्या लेकराचा प्राण घ्यावा लागतो? हुबळीजवळच्या इनाम वीरपूर या गावात मान्या पाटील नावाची सुमारे वीस वर्षाची तरुणी, सहा सात महिन्याची गर्भवती, आपल्या पतीसोबत साधं आणि सुरक्षित आयुष्य जगण्याचा प्रयत्न करत होती. पण तिचा गुन्हा एवढाच, तिनं आपल्या गावातील विवेकानंद नावाच्या दलित तरुणावर प्रेम केलं, त्याच्याशी लग्न केलं आणि जातीतल्या भिंतीपेक्षा माणुसकीला महत्त्व दिलं. आणि इथून पुढे चित्र बदलतं, कारण प्रेम जडलं तिथे घरात राग जळू लागला. मान्याचं कुटुंब जे स्वतःला उच्च जात लिंगायत समाजातील कुटुंब समजत होतं, या आंतरजातीय लग्नाला सुरुवातीपासूनच विरोध करत होतं. धमक्या, दडपण आणि सगळ्यांचे दबाव हे सगळं या दोघांनी महिनोमहिने सहन केलं. शेवटी त्यांनी कायदेशीर नोंदणी पद्धतीने लग्न केलं. पोलीस स्टेशनमध्ये विवाह केल्याची माहिती स्वतः अधिकाऱ्यांना दिली. धोक्याची जाणीव होती म्हणून मान्य आणि विवेकानंद काही काळ गाव सोडून हावेरी जिल्ह्यात राहत होते. म्हणजे आपल्या देशात आजही काही जोडप्यांना आपलं लग्न वाचवण्यासाठी स्वतःचं गाव सोडावं लागतं. त्यांनी पोलिसांकडे लेखी तक्रार देऊन संरक्षणही मागितलं होतं, हे स्थानिक पोलिसांच्या नोंदीतून समोर आलं आहे. मग जेव्हा प्रशासनानं आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी दोन्ही कुटुंबांसमेत बैठक घेतली, वडिलांनी आता काही करणार नाही अशी हमी दिली, तेव्हा या दोघांनी गावात परतायचा निर्णय घेतला. इथेच गोष्ट संपली असती तर, पण नाही, इथून पुढे गोष्ट आणखी काळी होते. घटनेच्या दिवशी रविवारी संध्याकाळी आधी विवेकानंद आणि त्याच्या वडिलांवर शेतातच हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याचं गुन्हा नोंदवताना पोलिसांनी सांगितलं आहे. ते कसेबसे सुटले, पण हल्लेखोर थांबले नाहीत. साक्षीदारांच्या आणि एफ आय आरच्या मजकुरानुसार सायंकाळी सहाच्या सुमारास लोखंडी पाईप आणि हत्यारे घेऊन मान्याच्या घरात टोळक्यानं घुसून थेट तिच्यावर हल्ला केला. इथे एक क्षण थांबून आपण स्वतःला विचारायला हवं, आपल्या घरातील मतभेद, राग, जातीचा अहंकार एवढा वाढू शकतो का की स्वतःच्या गर्भवती लेकराच्या डोक्यावर लोखंडी रॉड आपटावा लागतो? मान्याच्या सासू सासऱ्याने मध्ये पडून तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही गंभीर मार लागला आहे. काही जण अजूनही रुग्णालयात उपचार घेत आहेत, असंही अधिकृत निवेदनात म्हटलं आहे. रुग्णालयात नेल्यावर मान्याला वाचवता आलं नाही, तिचा मृत्यू झाला आणि पोटातील सात महिन्याचं बाळही वाचलं नाही. म्हणजे इथे एका क्षणात दोन जीवांची हत्या झाली, एक तरुण स्त्री आणि अजून जग पाहिलंच नव्हतं असा निष्पाप जीव. पोलिसांनी या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून मान्याचे वडील प्रकाश पाटील यांना आणि त्यांचे किमान दोन नातेवाईकांना अटक केली असल्याचं कर्नाटक पोलिसांचं स्पष्ट म्हणणं आहे.
काही अहवालानुसार एकूण पंधरा लोकांविरुद्ध गुन्हा नोंदवला असून त्यातील तीन जण अटकेत आहेत आणि उरलेल्यांचा शोध सुरू आहे. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन विशेष तपास पथक म्हणजे एस आय टी नेमल्याची माहिती स्थानिक माध्यमांनी दिली आहे. आता इथे महत्त्वाची गोष्ट, ही सगळी माहिती सध्या पोलीस तपास, एफ आय आर आणि स्थानिक प्रशासकीय अधिकारी, news eighteen, N D T V, India Today, Times of India, the News India Express, the News Minute, Aaj Tak यासारख्या अनेक विश्वासार्ह माध्यमांनी दिलेल्या अहवालांवर आधारित आहे. गुन्हा न्यायालयात जाईल, पुरावे तपासले जातील आणि अंतिम निकाल न्यायालय देईल. म्हणून आपण इथे जे काही बोलतो ते आरोप, संशयित, ऑनर किलिंग आणि तपासातून समोर आलेली माहिती इतक्याच मर्यादित चौकटीत आहे. दोष सिद्ध करणं हा पूर्णपणे न्यायालयाचा अधिकार आहे. पण प्रश्न असा आहे की या कागदोपत्री शब्दांच्या पलीकडे आपल्या समाजात नेमकं काय चालू आहे? इंटरकास्ट विवाहाबाबत भारताचा कायदा फार स्पष्ट आहे. दोन प्रौढ व्यक्तींना त्यांचा धर्म किंवा जात काही असो, परस्पर सहमतीने विवाह करण्याचा अधिकार आहे आणि राज्याची भूमिका त्यांना संरक्षण देण्याची आहे. सुप्रीम कोर्टानं अनेक निर्णयात ऑनर किलिंगला सर्वात घृणास्पद गुन्ह्यांपैकी एक म्हटलं आहे आणि अशा प्रकरणात पोलिसांनी आधीपासूनच खबरदारी घेऊन जोडप्याला सुरक्षा द्यावी असंही कोर्टानं स्पष्ट केलं आहे. मग प्रश्न असा पडतो, जेव्हा मान्या आणि विवेकानंद यांनी आधीच धमक्यांची तक्रार करून संरक्षण मागितलं, जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये विवाह नोंदवले गेले, तेव्हा कोणत्या स्तरावर ही सुरक्षा अपुरी पडली? केवळ कागदावर तक्रार नोंदवणं आणि गावात प्रत्यक्षात काही होणार नाही याची खात्री देणं या दोन गोष्टीत अजूनही अंतर राहिलं का? हा खूप मोठा प्रश्न आहे. आपल्या देशात अशा ऑनर किलिंगची ही पहिली घटना नाही. उत्तर भारतातल्या अनेक प्रकरणांपासून ते महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडूपर्यंत जात, खाप पंचायती, कुटुंबाच्या अब्रूसाठी आपल्या मुलांचा जीव घेणारी मानसिकता वारंवार समोर येत आहे. पण प्रत्येक वेळी आपल्याला वाटतं की हे त्यांच्या गावात झालं, आपल्या आसपास घडणार नाही. आणि मग एखादी मान्या वेगळ्या गावात, वेगळ्या राज्यात, पण अगदी त्याच कारणासाठी मारली जाते. इथून पुढे चित्र अजून खोल जातं, कारण हा केवळ स्त्रीविरोधी हिंसेचा प्रश्न नाही, हा जातीय विषमतेचा, पुरुष सत्तेचा आणि कुटुंबाच्या सन्मानाच्या नावाखाली केलेल्या सर्व अनधिकृत हिंसेचा एकत्रित चेहरा आहे. जेव्हा एखादा बाप आपल्या मुलीला फक्त ती दलित तरुणाशी लग्न करत असल्यामुळे मारतो, तेव्हा त्या एका वारात कित्येक पिढ्यांचं जातीय विष मिसळलेलं असतं. आपण रोज नोकरीवर जातो, मुलांना शाळेत पाठवतो, मोबाईलवर रील्स पाहतो, पण या सगळ्या सामान्य आयुष्याच्या पृष्ठभागाखाली अजूनही आपल्या देशात कित्येक मान्या विवेकानंद सारखी जोडपे भीतीने जगत आहेत. प्रेम प्रकरण, स्वतःचा जोडीदार निवडणं हा त्यांच्या दृष्टीने कायदेशीर अधिकार असला तरी समाजाच्या काही भागात तो अजूनही गुन्हाच समजला जातो. आपण इथे दोषी कोण आहे हा निर्णय देणार नाही, कारण तो न्यायालयाचा विषय आहे आणि ते सर्व पुरावे, साक्षी, फॉरेन्सिक रिपोर्ट पाहून निर्णय देईल. पण एक समाज म्हणून आपल्याला इतकं नक्की मान्य करावं लागेल की ऑनर किलिंग हा परंपरा किंवा सन्मान नावाच्या कोणत्याही आवरणाखाली कधीच न्याय ठरू शकत नाही.
अखेर प्रश्न पुन्हा तुमच्यावर आणि माझ्यावर येऊन थांबतो. घरात, नातेवाईकात, गावात अशा प्रकारच्या विषारी बोलण्यानं आपण किती वेळा गप्प बसून चालना देतो? आपल्या मुलीनं अमुक जातीत लग्न केलं तर घराचं नाव बुडेल असे वाक्य आपण सहज उच्चारतो. पण त्या वाक्याच्या पुढच्या टप्प्यावर कोणाच्या डोक्यावर लोखंडी रॉड आपटू शकतो हे आपल्याला लक्षात येतं का? मान्याची कहाणी इथे थांबते, पण आपल्या मनात ते थांबायला नको. कारण जेव्हा पुढच्या वेळी आपल्या आसपास एखाद्या मुला मुलीचा जातीत न बसणारा प्रश्न आपल्यासमोर येईल, तेव्हा आपण कुठल्या बाजूला उभे राहणार? परंपरेच्या नावाखाली रक्त मागणाऱ्या बाजूला की माणूस म्हणून जगण्याचा हक्क देणाऱ्या बाजूला? हा निर्णय कदाचित न्यायालय देणार नाही, तो आपणच देणार आहोत रोजच्या आयुष्यात छोट्या छोट्या संवादात. भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन विषय घेऊन. Ya Bolu Ya. धन्यवाद.